सार्थ श्री ज्ञानेश्वरी, अध्याय तिसरा. स्वधर्मू जो बापा तोची नित्ययज्ञू जाणपा, म्हणून वर्तता तेथ पापा संचारू नाही. हा निजधर्मू जै सांडे आणि कुकर्मी रती घडे, तेची बंधू पडे सांसारिक. म्हणून स्वधर्मानुष्ठान ते अखंड यज्ञ याजन, जो करितया बंधन काहीच न घडे. हा लोक हा लोकू कर्मे बांधिला, जो परतंत्रा भुलला, तो नित्ययज्ञाते चुकला. म्हणून आता येची विषयी पार्था, तुझ सांगेन एक मी कथा. सृष्ट्यादी संस्था ब्रह्मेनी केली, ते नित्य याग सहिते सृजली भूते समस्ते. परी नेन तिची तिये यज्ञाते सूक्ष्म म्हणून. ते वेळी प्रजी विनविला ब्रह्मा, देवा काय आश्रयो येथ आम्हा. तो म्हणे तो कमळ जन्मा भूताप्रती, तुम्हा वर्ण विशेष वशे आम्ही हा स्वधर्मची विहिलासे. याते उपासा मगा पैसे पुरती काम. तुम्ही व्रत नियमून करावे, शरीराचे न पिडावे, दुरीकेही न वचावे तीर्थासिगा. योगादिके साधने साक्षांस आराधने, मंत्रयंत्र विधाने धणी करा. देवातांतरान भजावे हे सर्वथा काही न करावे. तुम्ही स्वधर्म यज्ञी यजावे अनायासे. अहेतुके चित्ते अनुष्ठापाययाते, पतिव्रता पती ते जिया परी. तैसा स्वधर्मरूप मखू हाची सेव्यू तुम्हा एकू, ऐसे सत्यलोकनायकू बोलता जाहला. देखा स्वधर्माते भजाल तरी कामधेनू हा होईल, मग प्रजा होन सांडिल तुमते कदा. जे येणे करुणी समजता परितोषू होईल देवता, मग ते तुम्हा इप्सिता अर्था ते देती. या स्वधर्म पूजा पूजिता देवता गणा समजता, योगक्षेमू निश्चिता करती तुमचा. तुम्ही देवांते भजाल देव तुम्हा तुष्टतील, ऐसी परस्परे घडेल प्रीती जेथ. तेथ तुम्ही जे करू म्हणाल ते आपैसे सिद्धी जाईल, वांछितही पुरेल मानसीचे.
वाचा सिद्धी पावाल, आज्ञापक होवाल, म्हणिये तुमते मागतील महावृद्धी. जैसे ऋतुपतीचे द्वार, वनश्री निरंतर, ओळगे फळभार लावण्येसी.
विठ्ठल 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 विठ्ठल.